कशी आहेस ग?
आत्या तुम्ही
काय ओळखलं नाहीस का मला?
एवढं सुंदर.
बरे आहेस का ग?
हो हो हो, बसा ना या. काय मग कसं होतं लग्न?
अगं खूपच छान होतं लग्न. अगं लग्नाला गेलते ना, आले बघ जाऊन.
कोणाचं लग्न होतं? आम्हाला तर नाही बोलवलं तुम्ही.
अगं ती माझी मैत्रीण नाही का ग, तिच्या पोराचं होतं.
हा.
मग म्हणलं लेकरा म्हणलं कशाला न्यायचंय म्हणून नेलं नाही. चांगलं झालं बाई लग्न नाही का? पण आता काय आजकालची लग्न म्हणजे काय विचारायलाच नको.
का हो आत्याबाई, काय झालं?
काय बाई त्या पोरी कशा साड्या नेसतात आजकाल, असं वाटतच नाही ती साडी घातली म्हणून. आणि पोरं पण काय साड्यांची धोत्र घालतात.
अहो आत्या, फॅशन आहे ती आजकालची आणि मुली पण तशाच साड्या घालतात डिझाईनच्या.
नाही ग, खूपच जमाना बदललाय. असला कसला जमाना, आमच्या टायमाला नव्हता बाबा असा जमाना.
आता
आपलं चांगली साडी बिडी खासून खुसून घालायची आणि लग्नाला जायचं. आणि आताच्या पोरी विचारायलाच नको. आणि काय ती पोरीच्या आईचा तर रुबाब ग, तुला सांगते. इतकी नटून थटून पळायली होती हिकून तिकडं मांडवामध्ये, वाटणच गेलं हिच्या पोरीचं लग्न आहे. रडायचा तर तपासच नाही. असं मला वाटत होतं की तिला असं वाटत होतं की तिची पिढाच गेली मागची, अशा टाईप ती वागत होती. रडायचं तर नावच नाही. मम्मी कुठे गेली या?
मम्मी
हा
मम्मी मम्मी बघा बाहेर गेली, आत्ताच गेली थोड्या वेळ आधी, तुम्ही यायच्या आधीच.
होय, कुठे गेली?
भाजी आणायला गेली आहे.
हो का, बरं मी आल्यावर तुझी मम्मी भाजी आणाय जाती ग.
हम्म.
चहाच करायला नको माणूस आल्यावर. वाटते तुझ्या एक आईच्या पायाला भिंगरीच बांधली या. माणूस आले त्याला चहा पाणी विचारावं काय ते तर नावच नाही. बोल तिला आल्यावरती येणार आहे म्हणा माझ्या जागेचा हिस्सा मागायला.
थांब थांबा थांबा आत्या, आता थांबा, मी तुमच्यासाठी चहा ठेवते, आता लगेच ठेवते, थांबा. घ्या घ्या आत्या, पाणी घ्या.
जागेचं नाव काढलं की लगेच पाणी द्यायला लागलीस. तू पण तुझ्या माईसारखीच आहेस,
नाही हो आत्या, तसं नाहीये.
जरा खानदानावर गेली नाहीच बापाच्या.
तुमची पर्स खूपच चमकायला लागली आत्या, कुठून घेतली?
हा नवीन घेतली आहे, चांगली आहे का?
हो छान आहे.
हम्म, गळ्यातलं
गळ्यातला तर खूपच भारी आहे बघा, खूप सुंदर.
म्हणलं जरा नवीन निघाले घालावं म्हणलं आपण पण जरा थोडस आपण पण बदलावं म्हणलं जमान्याबरोबर. चल मग येते आता. सांग तुझ्या माईला आल्यावर आलती आत्या म्हणून.
अहो आत्या चहा ठेवलाय, चहा तरी पिऊन जावा.
काय नको आता तुझा चहा. आईला सांग तुझ्या येणाऱ्या जागेचा हिस्सा मागाय म्हणून.
अहो आत्या कशाला उगाचच चिडताय, राहू द्या ना.
नाही नाही सांग तिला, कधी आल्यावर मी घरामध्ये नसते, बघल तेव्हा बाहेरच गेलेले असते. असलं काय तिला काम असते बाहेर? भाजीला तर जाती, नाहीतर कुठं मैत्रिणींकडे तर जाती.
अहो आत्या तुमचं गळ्यातलं तर केवढं चमकतंय, तुमचा चष्मा पण केवढा भारी आहे, दाखवता का मला जरा दाखवा. वा, हा तर ब्रँडचा चष्मा आहे.
छान आहे ना? हो ब्रँडेड आहे, घेतलाय मी.
हो. वा आत्या, तुमच्या कानातल्या पण किती सुंदर आहे तो, केवढे चमकतात ते.
हा बघ कसे छान आहे. हो
वा, आणि पर्स तर विचारायला नको, एवढी सुंदर आहे तुमची, तुमच्या साडीला एकदम मॅच झाली आहे.
मॅचिंग झाली ना, बघूनच घेतली मॅचिंग मॅचिंगच. काय लेकरू छान आहे बाई, आत्याची किती तारीफ करते.
वा आत्या.
बघ बरं कशी आहे, आवडली का तुला? तुला पण येते पुढच्या वेळेस घेऊन.
हो आत्या खूप मस्त आहे, खूप छान आहे.
आणि हे गळ्यातलं?
ते तर विचारायलाच नको, तुमच्या गळ्यात पडल्यापासून तर ते अजून सुंदर दिसतंय.
हो छान दिसतंय ना?
हा आत्या पर्स लय छान आहे.
छान. हा चांगले आहे ना?
हो.
आज आत्याचं लय कौतुक करायला बाई, लेकरू माझं आत्यावरच गेलं या.
धर.
आणि इकडं पर्स.
घ्या.
चला आता येते मी, तुझ्या आईला आल्यावर सांग.
हो हो सांगते सांगते.
चल येते मी आता.
हो हो चालेल चालेल.
हे तुला खर्चायला पैसे. येऊ का मग?
हो हो.